ब्रेकनंतर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. माजी खासदार आणि AIMIMचे नेते imtiaz jaleel यांच्याविरोधात पुण्यातील दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशन आणि कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये imtiaz jaleel यांच्याविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी imtiaz jaleel यांच्याविरोधात पुण्यातील दोन वेगवेगळ्या पोलीस स्थानकांमध्ये गुन्हा दाखल झालाय. माजी खासदार आणि AIMIMचे नेते imtiaz jaleel यांच्याविरोधात पुण्यातील दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल झालेत. पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशन आणि कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये imtiaz jaleel यांच्याविरोधात गुन्हा दाखल झालाय. दोन समाजात धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी जलील यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यातील दोन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. imtiaz jaleel यांच्या विरोधात पुण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. आपण पाहतोय काही दिवसांपूर्वीच imtiaz jaleel यांनी एक तिरंगा रॅली देखील काढली होती. नितेश राणे आणि रामगिरी महाराज यांच्या विरोधात ही रॅली होती. ही रॅली मुंबईत पोहोचल्यानंतर इथे निवेदन देण्यात आलं आणि त्यानंतर पुन्हा एकदा परतली ही रॅली आणि त्यानंतर आता imtiaz jaleel यांच्यावरती पुण्यामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. समर्थ आणि कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये हे गुन्हे दाखल झाले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत रेवती हिंगवे, आमच्या प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. रेवती, नेमकं काय कारण सांगितलं आहे कारण imtiaz jaleel यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय?
नक्कीच वर्षा, की आता आपल्याला माहिती आहे की जसं सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे imtiaz jaleel जे माजी खासदार आणि AIMIM चे नेते आहेत त्यांच्या विरोधात पुण्यातील दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशन आणि कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये imtiaz jaleel यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जेव्हा त्यांनी पुण्यासह राज्यभरात आंदोलन केली होती आणि तिरंगा रॅली काढली होती तेव्हा त्यांनी सामाजिक तेढ निर्माण केल्याचा आरोप आहे त्यांच्यावरती आणि त्याचमुळे त्यांच्यावरती पुण्यातील दोन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वर्षा,
निश्चितच रेवती, या कारवाई संदर्भातले प्रत्येक अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.